महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
प्रहार जनशक्ती पक्षाचे निराधार व घरकुल लाभार्थी निधी न मिळाल्याने ठिय्या आंदोलन. लेखी निवेदनानंतर आंदोलन मागे. 2 दिवसात रक्कम जमा होणार. प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मागील काही महिन्यांपासून निराधार लाभार्थी व घरकुल निधीचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर जमा न झाल्यामुळे मोर्चाचे पंचायत समिती सभागृह ठिय्या आंदोलनाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र भांडारकर, पंचायत समिती सदस्य वनिता भांडारकर, जिल्हा सचिव महेंद्र नंदागौरी, अशोक अरोरा सह निराधार व घरकुल लाभार्थी यांनी पंचायत समिती सभागृहात ठिय्या मांडून आंदोलन केले. खंड विकास अधिकारी तिरोडा व प्रभारी तहसीलदार तिरोडा लेखी निवेदनातून लाभार्थ्यांना खात्यावर 2 दिवसात रक्कम जमा होणार असल्याचे सांगितल्यानंतर मोर्चा सांगता करण्यात आली. मोर्चामध्ये मोठ्या संख्येने घरकुल व निराधार दिव्यांग वृद्ध लाभार्थी सहभागी झाले होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी अमरदीप बडगे, गोंदिया.
बोला.
मी महेंद्र महादेव भांडारकर, प्रहार जिल्हा अध्यक्ष, गोंदिया. संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजनेचे पैसे जास्त करून IDBI बँकेचे हे सणासुदीच्या वेळेससुद्धा लाभार्थ्यांना मिळाले नाही. त्या अनुषंगाने त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री ते जिल्हाधिकारी आणि तहसील ऑफिस आणि बँक यांना पाठपुरवठा करून यंत्रणा मोठ्या प्रमाणावर हलली आणि त्यानंतर IDBI bank आणि स्टेट बँक आणि तहसीलदार यांच्यामध्ये संयुक्त बैठक घेऊन त्यांनी आज आश्वासन दिले आहे त्यांना की बा आजच्या तातडीनं पैसे, काहीतरी टेक्निकल इश्यू सांगून सांगण्यात आलं होतं, परंतु आजच्या आज मी सगळ्या IDBI bank आणि ज्यांचे प्रलंबित पैसे आहेत अशा सर्व लाभार्थ्यांचे पैसे आपण आज किंवा उद्या या 2 दिवसात आपण पैसे टाकू असं आश्वासन आजच्या घडीला आम्हाला दिले. त्या अनुषंगाने हा आंदोलन याच ठिकाणी समाप्त करून जर हे पैसे येत्या 1 ते 2 दिवसामध्ये जर लाभार्थ्यांच्या खात्यात गेले नाही तर याच्यापेक्षा उग्र आंदोलन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर करणार. कारण ज्यांच्याकडे काहीच नसे अशाच लोकांना त्रास होत आहे आणि त्यावेळेस कुणी यांच्या बाजूने उभं नाही. अशा वेळेस प्रहार संघटना ही आज गोंदिया जिल्ह्यामध्ये तत्परतेनं गोरगरिबाच्या, निराधारांच्या, शेतकरी, शेतमजूर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील आणि ज्यांचा हक्क आहे त्यांनीसुद्धा तात्परतेने प्रहारच्या बाजूने उभे राहून आपल्या न्याय हक्कासोबत त्यांच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं असे मी सांगतो. आदरणीय बच्चूभाऊ कडूंनी बँक मॅनेजर आणि तहसीलदार यांना फोन लावला, त्यामुळेच हा सगळा प्रश्न तातडीने मार्गी लागला. कारण सांगतो, मी या 2 दिवसाच्या अगोदर आदरणीय बच्चूभाऊ कडू यांची भेट घेतली या विषयावर आणि MREGSच्या विषयावर, त्यामुळे हा मार्ग लागला आणि आज हा आंदोलन इथंच आपण समाप्त करत आहोत असे मी आज घोषित करतो.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.